हाय करा, हाय
हाय.
हाय.
कांदे बघ किती किती कांदे आहेत लोकांचे.
निघले ना लोकांचे कांदे आता.
हाय गाईस, तर आजचा ब्लॉग आहे सायंकाळी पाच नंतरचा. तर ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे, कुठे कुठे जाणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा.
मग आता आलोय तर म्हटलं.
चला तर मग.
आता आम्ही आलो आहे वृद्धेश्वरच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. चला तर आपण आता सर्वजण दर्शन घेऊया. ही आहे मंदिराची मेन कमान. खूप सुंदर असं काम आहे. पूजा कुठे गेली? हा का, काय चालू आहे? चंदन. भरपूर गर्दी तरी आहे ना. अमावस्याचं हे पण पेटवतात वाटतं, होम.
होमच आहे काय?
हा होमच आहे ना हे, काय म्हणतात त्याला?
नारळ कुठे टाकले त्यांनी त्यात?
मग गुरु इकडे बघ. बापरे, गरम जास्त होतंय ना.
हा आहे मंदिराचा पूर्ण बाहेरचा साईडचा परिसर की जिथे आता आणखी काही सारं काम चालू आहे. आता श्रावण महिना लागेल त्यामुळे बरीचशी सुधारणा होऊ राहिली आहे.
ओरिजिनल चंदन दिसतंय ते, काय उगळत होते, घे ना.
तर चला, देवाचं दर्शन वगैरे खूप मस्त झालेलं आहे. वृद्धेश्वरचं खूप सुंदर वाटलं आणि आज खूप सारी गर्दी होती. मंदिराचं कामही चालू आहे आणि रात्रीच्या टायमाला पहा आजूबाजूचा परिसरही खूप सुंदर दिसतोय. आता नेक्स्ट कुठे जायचंय चला पाहूया. आम्ही आलो आहे मायंबाला. खूप सारी गर्दी आहे इथे दर्शनासाठी. चला आता दर्शन घेऊया. भरपूर गर्दी आहे आज. इथे सप्ताही बसलेला होता. मस्त असं सप्त्याचा मंडप वगैरे घातलेला आहे आणि मंदिरात आरती चालू आहे. झाली वाटतं आरती. आरतीमुळे दर्शन थांबलेलं असेल.
असं वाटलं होतं की आरती होऊन गेली, पण आम्ही आलो होतो तेव्हा आरती चालूच होती. तर आम्ही तेव्हाच मंदिराच्या परिसरात आलो. आरती वगैरे झाली, दर्शन घेतलं. त्यानंतर बाहेर मस्त थंडगार गुलाब सरबत होतं, ते आम्ही सर्वांनी घेतलं व पुढे निघालो.
मायंबाचं दर्शन तर झालंय. आता आलेलो आहे मढीमध्ये दर्शनासाठी. इथे खूप सारी गर्दी आहे. आता दर्शनासाठी जाऊया. मायंबालाही खूप सारा टाइम लागला होता दर्शनासाठी.
मी तर बघितलं पण त्याने किती दम लागला होता. बसूनच घेतलं होतं. आणि एका गाडीत आलो होतो.
मढीच्या गडावरनही तिकडे मच्छिंद्रनाथांचा गड दिसतोय. इथे वरती आल्यावर बरोबर तो गड दिसतो. आता अंधार असल्यामुळे तुम्हाला ह्याच्यामध्ये व्यवस्थित दिसत नसेल. तसं बा मंदिर बंद होतं तर बाहेर मुख दर्शन चालू होतं, घेतलं कारण इथे आरतीचा टायमिंग झालेला आहे. आणि मग आरती झाल्यानंतर दर्शनाला खूप सारा वेळ आहे, दर्शन उशिरा चालू होणार आहे, त्यामुळे आम्ही आता आरतीसाठी थांबलोय. दर्शन घेऊन पुढे निघणार आहोत.
खूप जास्त गर्दी होती व दर्शनालाही खूप टाईम होता आणि गर्दी खूप असल्यामुळं आम्ही मुखदर्शन घेऊन तिकडनं निघालो, कारण खूप टाईम झाला होता. आज जसे काय नाथांचे दर्शन घेतले त्याचप्रमाणे नाथांचा प्रसादही आजच खायला भेटणार होता. आम्हाला इथे माहीत नव्हतं, पण मीनानाथांचं माळगल्लीमध्ये एक छोटंसं मंदिर आहे, तिथे आज प्रसाद होता. तर आम्ही येता येता तिथेच मस्तपैकी प्रसाद खाल्ला. प्रसादामध्ये आमटी, भाकरी, ठेचा, शिरा वगैरे असं मेनू होता. तर आजसाठी एवढंच.